नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका घेऊन जाणार आहे गणपतीच्या मूर्ती शाळेत. तर रंगकाम वगैरे चालू झाला गणपतीचा आणि लवकरच आपलो गणेशोत्सव येणारा. तर आता लगभग गणपतीची कामं म्हणजे मातीकाम सगळा पूर्ण झाला आणि आता गणपतीच्या रंगकामाक सुरुवात झाली आहे. तर रंगकामाक आता जशा तशी सुरुवात झालेली आहे आणि आता अष्टमीची सुद्धा तुम्ही बघू शकता कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवले तयारी वगैरे जोरात चालू झाली आहे. म्हणजे बाळकृष्णाची जी कृष्णाची मूर्ती आहे ती सुद्धा रंगवून आता पूर्ण झाली आहे. तर तर ते मूर्ती मी तुमका दाखवणारच आहे. त्यासोबत आता गणपतीची मूर्तिकाम वगैरे रंगकाम वगैरे कसा काय चालू आहे आता आम्ही तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सुंदर अशा आता तुमका मूर्ती शाळेत मी घेऊन जाणार आहे. आणि आमच्या वाडीतीलच एक युवा कलाकार ज्याची जी गणपतीची शाळा असा तर त्या शाळेत मी तुमका घेऊन जाणार आहे आणि सुंदर असे गणपतीचे मूर्ती वगैरे दाखवणार असे. तर चला तर मग थेट जाऊया आता आपल्या पेंडूर नाक्यावर. आणि पेंडूर नाक्यावर आमच्या मंदिराकडे जाताना जो प्रवेशद्वार भेटता पहिलोच, त्या प्रवेशद्वाराकडेच ही गणपतीची शाळा असा. तर आता मी तुमका घेऊन जातोय पेंडूर नाक्यावर या गणपतीच्या सुंदर अशा शाळेत आणि मूर्त्या वगैरे दाखवते आणि त्यांचं काम वगैरे कसं काय चालू आहे रंगकाम त्या सुद्धा एवढ्यामध्ये बघूया. तर तर मग थेट आता जाऊया आपल्या पेंडूर नाक्यावर. तर मंडळी मी आता गणपतीच्या शाळेकडे पोहोचलोय. तर तुमका आधी अगोदर दाखवतोय. तर ह्यो समोर असा इकडे आमचो पेंडूर नाको आणि इकडे असा ह्यो आमच्या वेताळ मंदिराकडे जाऊ प्रवेशद्वार म्हणजे मालवण मधील पेंडूर ह्यो गावामधील वेताळ देवाचं मंदिर आहे इकडे. तर ह्यो पहिलोच प्रवेशद्वार हा. आणि ह्यो इकडे रस्तो जाता कुडाळला. तर तुम्ही समोर बघू शकता ह्यो रस्तो आता कुडाळाक आणि ह्यो थेट जाता मालवण कट्ट्यावर. तर आमचो रिक्षा स्टँड नाक्यावरचा इकडे समोर हा. तर आता मी तुमका इकडून घेऊन जातोय प्रवेशद्वाराकडनं गणपतीच्या शाळेत. तर सुंदर असं तुम्ही प्रवेशद्वार आता बघितलात. तर आता मी तुमका घेऊन जाते गणपतीच्या शाळेत आणि मूर्त्या वगैरे दाखवते कशा असत. तर पाऊस सकाळपासून चालू झालो हा. तर आता थोडं पाऊस गेलो हा, त्याच्यामुळे जरा आपल्याक आता व्हिडिओ बनवूक जरा बरं गावतलो. तर आता मी तुमका दाखवतोय की मूर्त्या वगैरे कसे बनवले होत आणि रंगकाम कसा काय चालू आता. तर इकडे समोर बघू शकतास. तर आमच्याच वाडीतील म्हणजे आमच्याच भावकीतील एक युवा कलाकार गजानन घाडीगावकर ही यांची ही मूर्ती शाळा असा. तर तुमका मी आता समोर बॅनर दाखवतोय. तर शाळेचं नाव बघू शकता श्री कला केंद्र आणि गजानन घाडीगावकर यांच्या वडिलांनी ही म्हणजे शाळा वगैरे स्थापन केली म्हणजे सुरुवात केली गणपती बनवूक. तर त्यांचा फोटो वगैरे लावलेला बॅनरवरती आणि मूर्तिकार गजानन घाडी यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला बघा बॅनरवरती.
आता मी तुमका आतमध्ये घेऊन जाते आणि आतमध्ये नेऊन दाखवते की गणपतीचे सुबक मूर्ती वगैरे कसे काय बनवलेले आहेत आणि रंगकाम वगैरे कसं काय चालू आहे. तर इकडच्या मूर्तींका चायना कलर वगैरे मारून ठेवलेला बघा, व्हाईट कलर. आणि थोडे गणपती आहेत ते रंगवलेले आहेत, शिलाई वगैरे रंगवलेले आहेत. तर इकडचे तुमका सगळे गणपती मी दाखवणार असे कुठले कुठले मूर्ती आहेत ते. तर भरपूर मूर्ती असत आणि लाईन वाईज लावून ठेवलेले आहे इकडे. तर हे इकडे बघू शकतास. तर आता मी तुमका लेखणी काम केलेले म्हणजे डोळे वगैरे गणपतीचे रंगवलेले ते मूर्ती दाखवते. आणि त्यासोबत आता गोकुळ जन्माष्टमीची सुरुवात जोशात म्हणजे सुंदरशी तयारी आहे. तर श्रीकृष्णाचे सुद्धा मूर्ती वगैरे अप्रतिम असे रंगवलेले आहेत, ते सुद्धा मूर्ती मी तुमका दाखवते आता. तर मंडळी आता माझ्या तुम्ही समोर बघू शकतास पहिलेच गणपतीची मूर्ती आणि इकडे आता सोनेरी घालता बघा. तर आमचेच मोठे दादा अरुण घाडी, तर हे आता सोनेरी घालतात बघा गणपती. आणि सुंदर अशी गणपतीची मूर्ती तुम्ही माझ्या समोर बघू शकतास आणि बाजूक बघू शकतास गोकुळाष्टमी जन्माष्टमी निमित्त आता जे श्रीकृष्ण पूजना पूजणार आहोत त्याची सुंदर बालमूर्ती तुम्ही बघू शकतास. तर तुमका मी आता एकदा सोनेरी घालतो तो गणपती दाखवतोय. आणि गणपती तुम्ही जेव्हा बघतास तेव्हा शेडिंग वगैरे किंवा जी लेखणी काम ती तुम्ही समोर माझ्या बघू शकता. सुंदर अशी लेखणी वगैरे डोळ्यांची वगैरे केलेली आहे. आणि गणपतीची मूर्ती तुम्ही बघू शकता सुबक अशी अप्रतिम अशी आपल्याला दिसता. तर आता मी तुमका हे रंगवलेले गणपती आहेत ना ते सर्व गणपती तुमका मी दाखवतोय. तर म्हण तर मंडळी आता ही गणपतीची मूर्ती बघू शकतास, ही जवळपास म्हणजे पूर्णपणे अशी रंगवून झालेली आहे, सोनेरी वगैरे घातलेली आहे. आणि तुमका मी आता गणपतीची लेखणी वगैरे दाखवते. तर पाठीमागे सुद्धा मूर्ती असत. तर ही मूर्ती आता गणपतीची तुम्ही बघू शकतास, फेटो वगैरे बघू शकतास, अप्रतिम असो फेटो रंगवलेलो आहे. आणि अजून याचा काम बाकी आहे रंगवणं. तर सोनेरी आणि लेखणी काम सुद्धा करूचा. तर या लाईन मध्ये जे गणपतीचे मूर्ती दिसतात त्यांचं अजून काम बाकी आहे, पण मूर्ती बघू शकतास बॉडी कलर वगैरे आणि धोतर वगैरे सुंदर अशी नेसवलेली म्हणजे रंगवलेली आपल्या बघूक गावतात. आणि इकडे सगळे श्रीकृष्णाच्या मूर्ती तुम्ही बघू शकतास, जे आता जन्माष्टमीच्या वेळी पूजले जाणार आहे त्याच्यासाठी सुंदर अशी तयारी केलेली आहे बघा.
तर मंडळी हे असंच सगळे आपले म्हणजे गणेश मूर्ती शाळेत जे मेहनत घेतात मूर्तीसाठी आणि रंगकाम वगैरे करतात ते सगळे आपल्याच वाडीतील एक सगळे सर्व कलाकार असत. तर मंडळी आता तुमका मी एक अजून एक मूर्ती दाखवते, ती म्हणजे विठू माऊलीचा रूप ही एक मंदिर. तर विठू माऊलीच्या पोझिशनमध्ये एक ही मूर्ती आणि सुंदर मूर्ती तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. आणि बॉडी कलर वगैरे तुम्ही बघा अप्रतिम असं दिलेलो हा. तर ह्या मूर्तीचा जो लेखणी वगैरे काम बाकी आहे. आता तुम्ही बघू शकता शेलो वगैरे रंग घेतले नाही मी. तर धोतर बघू शकतास पिवळा पितांबर, तर अप्रतिम असा पिवळा पितांबर आपल्या बघू गावता बघा. आणि त्या गणपती सूट होता. तर या साईडचं सुद्धा गणपतीची मूर्ती बघू शकता. ही म्हणजे बसलेलो गणपती आहे, जी मी तुमका पहिली मूर्ती दाखवले तीच मूर्ती असे. आणि इकडे जे तुम्ही मूर्ती बघतास ना हे असत हरतालिकेचे मूर्ती. तर हे अजून रंगवले नाहीत, ते आता थोड्याच वेळात रंगवतील. तर ते सुद्धा मी तुमका दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन नक्कीच. तर मंडळी आता मी तुमका त्या युवा कलाकार म्हणजे आमच्याच वाडीतील म्हणजे घाडीगावकर गजानन घाडीगावकर हे मूर्तिकार यांच्याशी आपण बातचीत करूया, म्हणजे बोलूया. त्यांच्याकडनं ह्या गणेश शाळेमागचं म्हणजे कसं काय त्यांनी म्हणजे सुरुवात केली ती सगळी माहिती आपण घेऊया विचारून. तर मंडळी या गणपती मूर्ती शाळेचे मालक जे असतात ते माझ्यासमोर बसले आहेत, त्यांचं नाव आहे गजानन घाडीगावकर. त्यांच्याकडनं आता आपण माहिती घेऊया. तर मंडळी मी आता या गणपती शाळेच्या मालकांशी तुमका मी म्हणजे बातचीत करून दाखवते आणि त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया या गणपती शाळेची. तर तुम्ही आता माझ्या समोर बघू शकता हे सुंदर असे मूर्ती आहे. तर आता आपण बोलतो म्हणजे बातचीत करतो गणपतीच्या मूर्ती मालक त्यांच्याशी आता आपण भेटून बोलूया आणि त्यांच्याकडनं या गणपती शाळेची माहिती घेऊया. तर यांचं नाव असं गजानन घाडीगावकर. तर आता यांच्याकडनं मी तुमका माहिती देतोय. तर या गणपती शाळेची सुरुवात कधीपासून झाली?
साठ सत्तर वर्ष झाली.
साठ सत्तर वर्ष आली. आणि या गणपती शाळेमागचं म्हणजे मार्गदर्शन म्हणजे पहिली सुरुवात कोणी केली?
आमचे वडील दत्ताराम घाडी.
दत्ताराम घाडीगावकर यांनी. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग तुम्ही आता ह्या चालवतास.
हो.
तर दत्ताराम घाडीगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे यांचे म्हणजे त्यांचे सुपुत्र, तर हे आता गणपती शाळे सांभाळतात. आणि तुम्ही बघू शकतास माझ्यासमोर, तर सुंदर असे सुबक मूर्ती आता ते घडवतात. तर मी जास्तीत जास्त तुमका माहिती देण्याचा एक प्रयत्न केला या गणपती शाळेबद्दल. तर इलास कोण गणपती शाळा म्हणजे गणपती बघू केलास तर नक्की या पेंडूर नाक्यावर. तर पेंडूर नाक्यावर तुम्ही इलास की पहिलोच आमच्या श्रीदेव वेताळ मंदिराच्या प्रवेशद्वाराकडेच ही गणपती शाळा असा. तर सुंदर अशी तुम्ही मूर्ती बघू शकतास. तर अजून काय तू माहिती देऊ शकतास का या शाळेबद्दल?
प्रश्न विचार, मग सांगतो तुका काय ते.
तर म्हणजे मार्गदर्शन म्हणजे तू वयाच्या कुठल्या वयापासून सुरुवात केली गणपती रंगवूक वगैरे?
लहान असल्यापासून मी समजा.
लहान असल्यापासून, म्हणजे बालपणापासून तुका ही आवड होती.
हो.
तर तुम्ही आता ऐकू शकतास मंडळी की हे आपले गजानन घाडीगावकर यांका बालपणापासूनच पेंटिंगची वगैरे आवड होती, चित्रकलेची वगैरे. तर ते त्याच्यातूनच हे आता सगळी गणपतीची मूर्ती त्यांनी सुबक असे त्यांनी साकारलेले ते बघू शकतास. तर आता माझ्या समोर बघू शकता ही मूर्ती ते रंगवतात आणि त्याची बॉडी कलर वगैरे शेडिंग वगैरे तुम्ही बघू शकतास, प्रतिमा वगैरे करतात आणि धोतर वगैरे बघू शकतास, पिवळा पितांबर. तर असे बरेच मूर्ती त्यांनी घडवलेले असत. आणि त्यातील एक आता एक म्हणजे सुंदर मूर्ती जी असा विठू माऊलीची, ती तुमका आता मी मूर्ती दाखवते. तर ही मूर्ती तुम्ही बघू शकता. तर सगळीकडे सध्या म्हणजे ज्या मूर्तीचो गाजावाजा असा त्या सिंधुदुर्गात, तर ती मूर्ती असं विठू माऊलीची, तर ती मूर्ती तुम्ही बघू शकता, सुंदर अशी रंगवलेली. तर ह्या मूर्तीचो ना जो बॉडी कलर वगैरे दिलेलो आहे विष्णू अवताराप्रमाणे, तर तो तुम्ही शेडिंग वगैरे बघू शकता सुंदर अशी. आणि तो नाम मारलेला तो बघा एक नंबर वाटता. तर अजून मूर्ती एक सोनेरी वगैरे घालूची आहे, त्यानंतर अजून भारी वाटतेली मूर्ती. तर बाकी लेखणी वगैरे या मूर्तीची पूर्ण झाली आहे. तर इकडे आता ही बरेचसे मूर्ती बघा तयार झालेली असतात इकडे रंगवून. तर मंडळी तुमका आता एक अजून एक मूर्ती दाखवते जी नारळावरची मूर्ती आहे, सुंदर अशी मूर्ती तुम्ही आता बघू शकतास माझ्यासमोर. तर ह्या मूर्तीचा काम सुद्धा रंगकाम वगैरे बघू शकता, प्रतिमा वगैरे धोतर वगैरे आणि नाम वगैरे तुम्ही बघू शकतास आणि सुंदर अशी लेखणी वगैरे तुम्ही बघू शकतास या मूर्तीमध्ये. आणि नारळ बघा, चिट्टू असं नारळ वाटतं आपल्याक.
तर मंडळी मी जास्तीत जास्त तुमका आता सुबक मूर्ती वगैरे दाखवण्याचा एक प्रयत्न केले आणि जास्तीत जास्त तुमका मूर्ती दाखवले गणपती शाळेतील. तर तुमका हे मूर्ती कसे वाटले नक्कीच मागा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तर आपण बटन दाबून टाका, तर विसरा नको, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.